नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुमच्या घरातही असं होतं का, पगार येतो पण दहा पंधरा दिवसातच तो संपतो देखील. हातात पैसा असूनही मनामध्ये असुरक्षता वाटते. अचानक खर्च वाढतात, आजारपण, दुरुस्तीची काही कामं यावरतीच पैसे खर्च होऊन जातात. जितकी मेहनत करतो तितकी प्रगती काही दिसून येत नाही. तर असं तुमच्यासोबत देखील होतं का? अनेक लोक याला नशिबाचा दोष असं म्हणतात, पण खरंच हा नशिबाचा दोष आहे का? पण सत्य वेगळंच आहे. आपण कधी कधी कळत न कळत आपल्या हातातून अशा काही चुका होत असतात ज्याचा हा परिणाम असतो. कधी कधी घरातली एक छोटी चूक आयुष्यभर आर्थिक अडथळे जे आहेत तर ते निर्माण करते. आज मी जे सांगणार आहे तर ते फक्त ऐकून विसरू नका, तर ते आजच करून पहा. कारण की खूप लोकांना असा अनुभव आला आहे, त्यांनी देखील त्यांचे अनुभव जे आहेत तर ते सांगितलेले आहेत की हजारो घरांमध्ये दिसून आलेला हा अनुभव आहे की स्वयंपाकघर, जेथे रोज आपण अन्न शिजवतो, जेथून घराची ऊर्जा सुरू होते, जेथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, पण हाच पवित्र कोपरा जर चुकीच्या वस्तूंनी भरलेला असेल तर पैसा थांबतच नाही. त्यामुळे घरात तणाव वाढतो, मेहनतीचं फळ जे आहे ते मिळत नाही. आजचा हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आपण आज काही उपाय जे आहेत ते पाहणार आहोत. कारण की शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की तो असा उपाय जो केल्यावरती अनेक लोकांनी सांगितलंय की घरात पैसा येऊ लागलाय, अचानक खर्च आपोआप नियंत्रणामध्ये आलेले आहेत. तर हा व्हिडिओ जो आहे तर तो जरूर पहा. स्वयंपाकघराचे महत्त्व. स्वयंपाकघर म्हणजे फक्त जेवण बनवण्याची जागा नाही आहे. स्वयंपाकघर म्हणजे वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर जे आहे तर तिथून अन्नपूर्णा देवीचे स्थान. अन्नपूर्णा देवी जिथे प्रसन्न असते तेथे लक्ष्मी टिकून राहते. म्हणूनच जुन्या लोकांनी नेहमी सांगितलेलं आहे की स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा, नाहीतर गरिबी दारात येते.
त्यामुळे स्वयंपाकघर जे आहे हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. तर ती वस्तू कोणती आहे, आता आपण पाहणार आहोत की ती अशी वस्तू कोणती आहे की जी आपण चूक करतोय. स्वयंपाकघरात ठेवलेली रिकामी डब्बी, भांडे. आपण बऱ्याच वेळेस बघतो की स्वयंपाकघरामध्ये जे डब्बे असतात ते काही रिकामे असतात. तर रिकाम्या प्लास्टिक डब्बे, रिकामे स्टीलचे भांडे किंवा रिकामे काचेचे कंटेनर, झाकण नसलेले डब्बे हे सगळे आर्थिक अडथळ्याचे मोठे कारण ठरतात. त्यामुळे रिकाम्या वस्तू गरज नसलेल्या स्वयंपाकघरात ठेवणं हे अशुभ मानले जाते. तर रिकामेपणाची ऊर्जा जी आहे तर ते वास्तुशास्त्रामध्ये रिकामेपण म्हणजे याचा जो अभाव असतो तो कमतरता, पैशाची गळती. स्वयंपाकघरात रिकामेपणा असेल तर अडथळे जे आहेत तर ते उद्भवतात. घरात पैशाचा अभाव जो आहे तर तो वाढतो. लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे महिलांनी चुकूनही ही चूक करू नका. रिकामे डबे म्हणजे येथे साठवण नाही आहे, येथे भरभराट नाही आहे, म्हणून लक्ष्मी येते पण ती थांबत नाही आहे. म्हणून जितके कंटेनर गरजेचे आहेत तितकेच रोजच्या वापरामध्ये ठेवा, तेच भरून ठेवा. कर्ज व खर्च वाढतात. अनेक लोक सांगतात पैसे येतात पण लगेचच संपतात. असं आपण पाहिलं की बऱ्याच जणांसोबत होतं. हे लक्षण रिकाम्या डब्यांशी थेट जोडलेलं आहे. विशेषतः जेव्हा ते गॅस जवळ किंवा चुलीच्या खाली ठेवलेल्या असतात. अशा वेळेस अजून कोणत्या चुका ज्या आहेत तर ते लोक करतात. खराब तुटलेले डबे जे आहेत तर ते ठेवणं किंवा झाकण हरवलेले कंटेनर जे आहेत ते ठेवणं, खूप जुने वापरात असणं किंवा खूप जुने जे डबे आहेत तर ते वापरात नसतानाही ते डबे ठेवणं, प्लास्टिकचे डबे वर्षानुवर्ष साठवून ते तसेच ठेवणे, हे सगळं पैशाची अडथळ जे आहे तर ते वाढवतात, अडथळे निर्माण करतात. त्यामुळे पैशाची अडचण जी आहे तर ती वाढते. तर यावरती योग्य उपाय म्हणजे उपाय जो आहे पहिला आपला तो स्वयंपाकघरात एकही डब्बा पूर्ण रिकामा ठेवू नका. जर डब्बा रिकामा असेल तर त्यात थोडे तांदूळ जे आहेत किंवा गहू, डाळ, साखर, मीठ असं तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये त्यामध्ये ठेवा. काही ना काहीतरी डब्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. यापैकी काहीतरी नक्कीच ठेवा. उपाय दुसरा म्हणजे तुटलेले, झाकण नसलेले डबे जे आहेत तर ते ताबडतोब घराच्या बाहेर काढून टाका. यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती पसरली जाते. तिसरा उपाय म्हणजे शुक्रवारी किंवा गुरुवारी करायचा आहे. स्वयंपाकघर स्वच्छ करा आणि डब्बे नीट लावा. अन्नपूर्णा देवीचे मनामध्ये स्मरण करा आणि हे उपाय जो आहे तर तो तुम्ही अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता. चौथा उपाय जो आहे तो म्हणजे एक स्टीलचा डब्बा घ्या, त्यात तांदूळ भरून वरून हळद कुंकू लावा आणि तो डब्बा किचनमध्ये ठेवा. हा उपाय केल्यावरती पैशाची अडचण जी आहे हळूहळू कमी होते. खरी कथा म्हणजे एक बहीण सांगत होती, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरात पैसे येत होते पण बचत शून्य होती. तर तिने फक्त रिकामे डब्बे काढले, किचन नीट लावला, संपूर्ण किचन स्वच्छ केला आणि दोन तीन महिन्यामध्ये आर्थिक स्थैर्य त्यांना जाणवायला लागलं. तर लक्षात ठेवा की आपण हे जे उपाय करतो त्यामुळे घरात लक्ष्मी जी आहे तर ती राहते की नाही हे फक्त आपल्या कमाईवरती अवलंबून नसतं, तर घरातील सवयीवरती देखील अवलंबून असतं किंवा आपल्या सवयीवरती देखील अवलंबून असतं की पैसा आपल्याकडे आला तर तो कशा पद्धतीने आपण टिकून ठेवला पाहिजे. आणि स्वयंपाकघरातली एक छोटी चूक हळूहळू आर्थिक अडथळे जे आहेत तर ते वाढवते, कर्जाची साखळी तयार करते, समाधान जे आहे तर ते हिरावून घेते. पण चांगली गोष्ट काय आहे माहिती आहे का, की ही चूक सुधारायला ना पैसा लागतो ना कोणतं मोठं पूजा विधी लागते. फक्त थोडीशी जागरूकता जी आहे तर ती पुरेशी आहे या उपायासाठी. तर आजचा तुमच्या किचनमध्ये जा, आजच तुम्ही तुमच्या किचनमध्ये जे रिकामे डब्बे आहेत तर ते काढा, तुटलेल्या वस्तूंना निरोप द्या, त्या काढून टाका, अन्नपूर्णा देवीचे मनापासून स्मरण करा आणि मग बघा हळूहळू आर्थिक स्थैर्य जे आहे तर ते स्थिर होईल. घरात शांतता वाढते, पैशाची गती जी आहे येण्याची तर ती सुधारते, समाधान मिळू लागते. तर हा उपाय जो आहे, जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल किंवा उपयोगी वाटला असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक स्त्री महिलांना पोचवा, कारण की त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. कारण की प्रत्येक स्त्रीपर्यंत हा पोचल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य जे आहे तर ते टिकून राहील. कारण की किचनची ऊर्जा संपूर्ण कुटुंबाचं नशीब जे आहे, भविष्य जे आहे तर ते ठरवते. डबे भरले की भांडी भरतात, भांडी भरली की घर भरतं आणि घर भरलेलं असेल तर लक्ष्मी स्थिर होते, अशी मान्यता आहे. तर ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया अशा आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.